श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमान अमृतेश्वर स्वामी सर यांचा दिनांक 22 ऑगस्ट रोजी कैलासवासी दगडूजीराव देशमुख सभागृह, लातूर या ठिकाणी दैनिक एकमततर्फे कलाक्षेत्रातील एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व म्हणून कृतज्ञता सन्मान सोहळ्यानं त्यांना गौरविण्यात आलं. लातूर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामवंतांचा गौरव दैनिक एकमतच्या वतीनं करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. अमृतेश्वर स्वामी श्रीराम विद्यालय रेणापूर या ठिकाणीच त्यांचं शिक्षण झालं. याच शाळेमध्ये गेली 33 वर्ष ते शिक्षक म्हणून उत्कृष्ट सेवा देत आहेत. ते एक उत्कृष्ट सूत्रसंचालक, व्याख्याते आणि वक्तृत्व कलेला प्रोत्साहन देणारं एक उमदं व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा लौकिक आहे. समाजामध्ये होणाऱ्या विविध सामाजिक कार्यामध्ये, सांस्कृतिक कार्यामध्ये, प्रशासनाच्या कार्यामध्ये आणि राष्ट्रीय कार्यामध्ये त्यांचा हिरिरीनं सहभाग असतो. साक्षरता अभियान असेल, पर्यावरणपूरक कार्यक्रम असतील किंवा देशभक्तीपर कार्यक्रम असतील, या सर्व कार्यक्रमामध्ये त्यांचा मोलाचा वाटा असतो. विशेषतः त्यांनी घडवलेले अनेक विद्यार्थी समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक मानाच्या जागी काम करीत आहेत. त्यांच्या हातून घडलेल्या अनेक विद्यार्थ्यांकडनं वेळोवेळी त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त होते आणि या सुंदर सत्काराच्या निमित्तानं त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रेणापूर शहर आणि परिसरामधनं विविध क्षेत्रातील नामवंतांनी शुभेच्छा दिल्या, त्यांचा सत्कार केला आणि या सुंदर गौरवाबद्दल रेणुका शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्रीमान देवीदासरावजी कुटवाड गुरुजी, सन्माननीय सचिव ॲडव्होकेट पंडितरावजी उगिले साहेब, रेणुका शिक्षण संस्थेचे सर्व सन्माननीय संचालक मंडळ यांच्या वतीनंही त्यांना शुभेच्छा देण्यात आला. प्राचार्य श्रीमान सिद्धेश्वर मामडगे सर, पर्यवेक्षक श्रीमान अनिल कुटवाड सर, श्रीराम प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे सर, ज्येष्ठ प्राध्यापक भरत धायगुडे सर या सर्वांच्या वतीनं आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. त्यांच्या वर्गमित्रातर्फे, पालकांतर्फे, विद्यार्थ्यांतर्फे आणि समाजातल्या विविध स्तरामधून त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे आणि त्यांच्या या सुंदर कार्याचा गौरव केल्याबद्दल दैनिक एकमतचे धन्यवाद देण्यात येत आहेत.
दैनिक एकमतच्या वर्धापन दिनानिमित्त आमच्या विद्यालयातील सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री अमृतेश्वर स्वामी सर यांनी केलेल्या साहित्य क्षेत्रातील व शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. हा पुरस्कार केवळ त्यांचा नसून श्रीराम परिवाराचा तो गौरव आहे, सन्मान आहे व तसेच एकमत परिवाराचे सुद्धा खूप खूप आभार व श्रीमान स्वामी सर यांना पुढील भविष्यकाळासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी अनिल कुटवाड सर, पर्यवेक्षक, श्रीराम विद्यालय रेणापूर. अतिशय आनंदाची गोष्ट अशी की दरवर्षीप्रमाणे यावर्षी दैनिक एकमत तर्फे दिला जाणारा कलाक्षेत्रातील कृतज्ञता पुरस्कार आमच्या शाळेचे माझे सहकारी श्री स्वामी सर यांना यावर्षी प्राप्त झाला आहे. त्या खरं तर पुरस्कार त्यांच्या कार्याचा एक प्रकारचा गौरव आहे, पण मी असं मानतो की तो गौरव केवळ त्यांचा नसून हा श्रीराम विद्यालयाचा गौरव आहे आणि त्यामुळं आम्हा सर्वांना या बाबतीत खूप आनंद झाला आहे. मी सुपरवायझर या नात्याने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं कौतुक करतो. धन्यवाद.
बंधूंनो, म्हणताच आपण ज्यांना ओळखतो असे अमृतेश्वर स्वामी सर यांना दैनिक एकमत परिवाराच्या वतीनं कला, क्रीडा, साहित्य क्षेत्रातील सामाजिक योगदानाबद्दल कृतज्ञता गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलं. याबद्दल मी रेणापूर सेवा सहकारी संस्था परिवाराच्या वतीनं त्यांचं, त्यांच्या श्रीराम परिवाराचं मनस्वी अभिनंदन करतो. स्वामी सरांच्या कार्यांची दखल घेत एकमत परिवाराने दिलेला हा पुरस्कार आम्हा रेणापूरवासियांसाठी गौरवाची व आनंदाची बाब असून हा सन्मान केवळ श्रीराम विद्यालयाचा किंवा त्या स्वामी सरांचा नसून आम्हा समस्त रेणापूरकरांचा आहे असं मी मानतो.
नमस्कार, मी केशव राठोड, श्रीराम विद्यालयाचा माजी विद्यार्थी, सध्या सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून पालघर या ठिकाणी काम करतोय. आदरणीय स्वामी सर यांना दैनिक एकमतचा कृतज्ञता पुरस्कार मिळाल्याचं समजलं. ही बातमी ऐकून खरं तर मला मनापासून आनंद झाला, कारण की आदरणीय स्वामी सर यांचं सांस्कृतिक, कला आणि साहित्य क्षेत्रातील कामगिरी ही अतिशय अतुलनीय अशी आहे. सरांच्या अशा या कामगिरीमुळेच आणि त्यांच्याकडून मिळालेल्या मार्गदर्शनामुळे आज माझ्यासारखे अनेक गरीब कुटुंबातील विद्यार्थी हे चांगल्या पदावर काम करत आहेत. सरांचं यापुढील कार्यसुद्धा अशाच पद्धतीनं चालत राहावं आणि आमच्यासारख्या विद्यार्थ्यांनासुद्धा अशाच पद्धतीनं मार्गदर्शन मिळत राहावं अशी अपेक्षा बाळगतो. सरांना पुढील कार्याबद्दल शुभेच्छा देतो. जय हिंद.
एकमत कला कृतज्ञता पुरस्कार काल स्वामी सरांना मिळाला ही बातमी वाचली आणि मनातून खूप आनंद झाला. मागच्या कित्येक वर्षांपासून स्वामी सरांचं कलाक्षेत्रातलं जे योगदान आहे ते अगदी अनमोल आहे. रेणापूरसारख्या छोट्याशा गावातून माझ्यासारखे कित्येक विद्यार्थी आज वेगवेगळ्या शहरांमध्ये सरांनी दिलेल्या वादविवाद व वक्तृत्व स्पर्धेच्या शिदोरीवरती यश संपादन करत आहेत. सर, तुमचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन.
स्वामी यांनी आपल्या कार्यातून सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात वेगळी ओळख निर्माण केली आहे. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात शिक्षक स्वामी यांचा खूप मोलाचा वाटा आहे. अनेक विद्यार्थी त्यांनी सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात घडवलेले आहेत. त्यांच्या या कार्याचा दैनिक एकमत परिवाराला खूप अभिमान वाटतो, खूप खूप अभिमान वाटतो. अमृतेश्वर गंगाधर स्वामी. साहित्य क्षेत्र आणि नाव समोर येत आहे चंद्रशेखर कळसे जळकोट यांचं. त्यांच्या वतीनं ते येऊ शकले नाही, त्यांच्या वतीने अमोल कळसे यांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान स्वीकारावा. चंद्रशेखर.